नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या अमावस्येला सत्तावीस एप्रिल ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला मध्यरात्री बारा वाजता कुठले तारे दिसतील ते या व्हिडिओमध्ये बघूया. Tau virgins हा कन्या राशीचा तारा बरोबर डोक्यावर दिसेल. कन्या राशीच्या इतर ताऱ्यांची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. ख मध्यापासून साधारणतः दहा डिग्री उत्तरेकडे जो तारा दिसतो तो आहे Arcturus स्वाती. Bootes भूतप या तारका समूहातील हा अल्फा तारा म्हणजे सर्वात प्रकाशमान तारा. स्वाती हा आकाशातील चौथा प्रकाशमान तारा आहे. याचा magnitude minus point zero five आहे. सिरियस व्याध minus one point four six, Canopus अगस्ती minus point seven two, Alpha Centauri म्हणजे अंबा मायनस पॉईंट सेवन टू हे स्वातीपेक्षा प्रकाशमान असलेले तीन तारे आहेत. स्वाती हा तारा आपल्यापासून thirty six point seven light years दूर आहे आणि आकाराने हा तारा सूर्याच्या पंचवीस पट मोठा आहे. Bootes भूतप या तारकासमूहात चार मॅग्निट्यूडचे आठ तारे आणि एकवीस इतर असे एकोणतीस तारे आहेत. खमध्य ते उत्तर दिशा आहे याच्या बरोबरमध्ये थोडे खमध्याकडे जो ठळक तारा दिसतो तो आहे सप्तर्षी तारका समूहातील सातवा तारा Alkaid मरीची. हा तारा आपल्यापासून एकशे चार लाईट इयर्स दूर आहे. सप्तर्षी तारका समूहाची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. या ताऱ्यापासून साधारणतः दहा डिग्री उत्तरेकडे draco कालेय या तारका समूहातील तारा दिसतो, थिटा draco. कालेय हा तारका समूहाची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलीच आहे. हे झाले खमध्यापासून उत्तरेकडचे तारे. आता खमध्यापासून दक्षिणेकडचे तारे बघूया. खमध्यापासून दक्षिणेकडे खमध्याच्या अगदी जवळ पहिला ठळक तारा आहे चित्रा म्हणजे Spica. कन्या राशीतला हा सर्वात प्रकाशमान तारा. हा द्वैती तारा आपल्यापासून टू फिफ्टी लाईट इयर्स दूर आहे. खमध्यापासून साधारणतः तीस डिग्री दक्षिणेकडे वासुकी hydra या तारका समूहातला Psi Hydra हा फोर पॉईंट नाईन मॅग्निट्यूडचा तारा आपल्यापासून two thirty one light years दूर आहे.
मागे सांगितल्याप्रमाणे वासुकी हा तारकासमूह जवळजवळ शंभर डिग्री इतका वाईड पसरला आहे. इथून पंधरा डिग्री दक्षिणेकडे नरतुरंग म्हणजे सेंटॉरस या तारकासमूहातील तारे दिसतात, ज्यांची माहिती आधी दिलेलीच आहे. हे सर्व तारे या अमावस्येला मध्यरात्री बारा वाजता दिसतील. जरूर बघा. धन्यवाद.